श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहूया की कन्यापूजन का केले जाते व त्याचे फायदे काय आहेत व कन्यापूजन कसे करावे. तर हिंदू धर्मात नवरात्री उत्सवाला खूप महत्त्व आहे. यंदा बावीस सप्टेंबरपासून हा उत्सव सुरू झाला आहे. या काळात देवीच्या नऊ रूपांची मनोभावे पूजा केली जाते. अनेक घरांमध्ये अखंड दिवा लावला जातो, तर काही घरांमध्ये देवीच्या मूर्तीची पूजा केली जाते. हा सण शक्तीच्या अभ्यासाचे आणि देवीच्या उपासनेचे प्रतीक आहे. नवरात्री नवव्या दिवशी संपते आणि त्यापूर्वी आठव्या आणि नवव्या दिवशी कन्यापूजनाची विशेष परंपरा पाळली जाते. शास्त्रामध्ये देखील कन्यापूजन अत्यंत शुभ आणि महत्त्वाचे म्हणून वर्णन केले आहे. पण कन्यापूजन अष्टमी आणि नवमीलाच का केले जाते हे जाणून घेऊया. आणि कन्यापूजन का केले जाते? नवरात्रीच्या शेवटी केले जाणारे कन्यापूजन हे माता दुर्गेच्या नऊ रूपांच्या पूजेचे प्रतीक आहे. असं मानलं जातं की तरुण मुली या देवी शक्तीचे अवतार आहेत, म्हणून त्यांना आदराने आमंत्रित केले जाते, जेवण दिले जाते आणि कपडे किंवा भेटवस्तू दिल्या जातात. असं मानलं जातं की मुलींची पूजा केल्याने माता दुर्गेची कृपा कायम राहते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. कन्यापूजन फक्त आठव्या आणि नवव्या दिवशीच फलदायी मानले जाते. कन्यापूजनाचे महत्त्व. प्राचीन धार्मिक ग्रंथामध्ये मुलींच्या पूजेचे महत्त्व सांगितले आहे. मार्कंड पुराणानुसार अष्टमी महिन्याच्या आठव्या आणि नवव्या दिवशी मुलींची पूजा केल्याने पापांपासून सुटका होते आणि माता दुर्गा देवीचे आशीर्वाद मिळतात. देवी भागवत पुराणात असे म्हटले आहे की मुलींची देवीचे रूप म्हणून पूजा केल्याने मोक्ष आणि आध्यात्मिक प्रगती होते. तर आपण जाणून घेऊ कन्यापूजनाचे फायदे. नवरात्रीच्या कन्यापूजन केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी येते असा विश्वास आहे. माता प्रसन्न होऊन धन, संपत्ती आणि मानसिक शांती प्रदान करते. या उपासनेमुळे वास्तुदोष आणि कौटुंबिक कलह देखील दूर होतात. आता आपण जाणू की कन्यापूजन करण्याची योग्य पद्धत. नवरात्रीत दोन ते दहा वर्ष वयोगटातील नऊ मुलींना किंवा सात मुलींना आमंत्रित करा आणि त्यांची पूजा करा. त्यांना नवदेवीचे प्रतीक मानले जाते. सर्वात आधी मुलींना आदराने आसनावर बसवा आणि त्यांचे पाय धुवावे. त्यानंतर त्यांना कुंकू लावावे. त्यांना खास जेवण दिले जाते, ज्यामध्ये की हलवा, पुरी, चणे आणि इतर सात्विक पदार्थांचा समावेश असावा. पूजेनंतर मुलींना भेटवस्तू द्याव्या.